सुप्रभात मित्रांनो, आज आपण जाणार आहोत एका नवीन हिडन स्पॉटला जाणार आहोत आणि सध्या मी आहे लोणावळ्यापासून आलेलो आहे आणि आपण जाणार आहोत सध्या एकोले गावापासून जवळच असणाऱ्या ghangad या किल्ल्याला आपण जाणार आहोत. सकाळी ghangad किल्ला कव्हर करणार आहोत 12पर्यंत आणि तिथून पुढं आपण जो इन्फिनिटी पूल आहे एकोले व्हॅलीमधला जो पोहण्यासाठी फेमस आहे पॉईंट, तो आज आपण तिथे पण जाऊन कव्हर करणार आहोत तो पण एरिया. तर मी तुम्हाला सांगतो, सध्या मी लोणावळा मार्गे आलेलो आहे. समोर टायगर पॉईंटवरून तो एक रस्ता तसा समोर येतो. आता आपल्या सोबत आज मी एकटाच आहे आणि गाडी आणलेली आहे. तर आज आपण जाणार आहोत. इकडे बघू शकता तुम्ही, सध्याच सूर्योदय झालेला आहे. तर आज आपण ghangad कव्हर करणार आहोत. मित्रांनो, जेव्हा तुम्ही असं समोरून येता भांबुर्डे गावाकडं, त्यावेळेस आपल्याला इथं एक रोड लागतो. हा जो रोड आहे का तो तैलबैला किल्ल्याला दिला जातो, जो की तो पण एकदम खतरनाक किल्ला आहे, एकदम हार्ड लेवलचा ट्रेक आहे. तर सध्या आपण घनगडला जाणार आहोत. इथून 5-6 किलोमीटर आहे. तर आता ghangad जाऊन तर मित्रांनो फायनल किल्ल्याच्या पायथ्याला पोहोचलो आहोत. जो ghangad किल्ला आहे तो इकडं तुम्हाला पाठीमागे दिसत असेल समोर, त्या किल्ल्याला आपल्याला जायचं आहे. आणि इथं आपण पार्किंगला गाडी लावलेली आहे. मोठं इथं एक झाड आहे, तर पार्किंगचे 20 रुपये घेतात इथं. आंब्याच्या झाडाखाली तुम्ही इथं पार्किंगला लावू शकता. आणि इथून समोर तुम्हाला एक साधारण 2-2.5 तासात किल्ला पाहून होते. तर आता आपण इथं नाश्ता करणार आहोत आणि नाश्ता करून किल्ला बघायला जाणार आहोत. तर बघूया आता आपण. तर मित्रांनो, आता आपण नाश्ता करण्यासाठी या गावात आलो आहोत. Ekole गाव आहे आणि इथं बघू शकता किती छोटं गाव आहे.
तर मित्रांनो, आताच आपला नाश्ता झाला आहे, नाश्ता इथं केला आहे आणि आता आपल्याला ट्रेकिंग चालू करायची आहे. समोर जो दिसतोय तो ghangad किल्ला आहे. इथून साधारण संपूर्ण ट्रेक हा 2 ते 2.5 तासाचा आहे. तर मित्रांनो, आपला आता ट्रेक सुरू झाला आहे. आपण बघूया किती वेळ लागतोय. तर मित्रांनो, इथं पाटी लावलेली आहे आणि ज्यामध्ये लिहिलं आहे ghangad किल्ला परिसरामध्ये असणारे जंगली प्राणी व पक्षी. तर तत्पूर्वी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगायची मला. तुम्हाला जर ghangad किल्ल्याला यायचं असेल तर एक दोन मार्ग येऊ शकता. एक तर मुळशीकडून येऊ शकता आणि दुसरं लोणावळ्याकडून. जर लोणावळ्याकडून आले तर रस्ता व्यवस्थित आहे, मुळशीकडून पण व्यवस्थित आहे. तर जाताना आपण मुळशीकडूनच जाणार आहोत जर वेळ भेटला तर, नसता आपण आल्या त्या मार्गाने लोणावळा मार्गे जाणार आहोत, जो की आपण कोरीगड च्या रस्त्याने इकडं खाली आलो आहोत. तर दुसरा एक पॉईंट आहे, इथं नेटवर्क नाही. तुम्हाला जर नेटवर्क पाहिजे असेल तर कोणत्याच मोबाईलला नेटवर्क नाही, किल्ल्यावर येतात असं सांगतात, गावात नेटवर्क नाही. त्यामुळे जर मॅप तुम्हाला जर चुकत असेल रस्ता तर ते येण्याच्या अगोदरच तुम्ही मोबाईलमध्ये मॅप डाउनलोड करून घ्या, जे की तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. इथं अजिबात नेटवर्क नाही. तर आता आपल्याला किल्ल्याकडे जायचं आहे. मित्रांनो, किल्ल्यावर अशा जागोजागी पाट्या लावलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. ते तुम्हाला मार्गदर्शक सूची म्हणून उपयोगी येते. 9 वाजलेले आहेत आपल्या ट्रेकिंगला आणि इथंच सुरुवातीला आपल्याला बघू शकतो एक वास्तू आहे. तर ती वास्तू आहे घनेश्वर महादेव मंदिर. तर आपल्याला इथं सुरुवातीलाच महादेवाचं मंदिर पाहायला भेटतंय. महादेवाचे पिंड इथं आपण बघू शकतो, एकदम मस्त असं छान पिंड आहे. समोर नंदी आहे आणि इकडं या साईडला विरगळ आहेत, ज्या की आपल्या वीरांच्या स्मरणार्थ बनवलेल्या असतात. जे आपल्या युद्धामध्ये वीरमरण पावलेले असतात त्यांच्या स्मरणार्थ या विरगळ बनवल्या जातात. बघू शकता तुम्ही. मित्रांनो, चढाईसाठी अशी दगडी वाट आहे इथं तरी. समोर बघूया पायऱ्या असतील, पण एकदम असं दाट झाडीमध्ये ही वाटवरी जाते एकदम झाडीतून. तर तुम्हाला इथं नाश्त्याची याची व्यवस्था गावाच्या पायथ्याला होते, राहण्याची पण व्यवस्था होते. आणि इथं जर आला तर तुम्ही आसपासचे 2-3 किल्ले पण पावसाळ्यात बघू शकता.
आपण थोडंसं समोर आलो की ते खाली जे दिसतं तिथं गाव होतं आणि वरती चढाई केल्याच्या नंतर इथं आलो की आपल्याला गारजाई देवीचे मंदिर लागते आणि त्याच्या समोरच इथं तुम्हाला दीप प्रज्वलनाची दीपमाळा आपल्याला इथं पाहायला भेटते. दोन मोठ्या दीपमाळा आहेत आणि इथं विरघळीवाणी एक स्ट्रक्चर आहे. तर तुम्हाला या किल्ल्याचं थोडक्यात इतिहास सांगायचा जर झाला तर हा किल्ला छत्रपतींच्या काळात, शिवाजी महाराजांच्या काळात जे मिर्झा राजा जयसिंग सोबत पुरंदरचा तह झालता त्या 23 किल्ल्यापैकी हा एक किल्ला मुघलांकडे देण्यात आला होता. मिर्झा राजा या तह झाला होता त्या तहामध्ये. आणि त्यानंतर इथे कैद्यांना ठेवण्यात याचा जास्त तर उपयोग होईल. सह्याद्रीच्या ज्या वाटा आहेत त्यावर नजर ठेवण्यासाठी सुद्धा हा किल्ल्याचा उपयोग होईल. खरं तर जास्त उन्हाळ्यात इकडे पर्यटक येत नाहीत, कारण ऊन खूप असते आणि आज रविवार आहे, तर बऱ्यापैकी पर्यटक इकडे आलेले आहेत. तर या किल्ल्याला येण्यासाठी तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने यायला प्रॉब्लेम आहे, तुम्हाला माहीत नाही इथं ST येते का नाही, पण मी तर टू व्हीलर आणले. तुम्ही टू व्हीलरने येऊ शकता इकडे जर तुमच्याकडे असेल तर. बाकी पब्लिक ट्रान्सपोर्टचा इश्यू असू शकतो इथं. फायनल मित्रांनो आपण त्या पॅचला आलो, तिथं एक शिडी लागते, तिथून आपल्याला वरती जायचंय. बघू शकता मारखिंड व मित्रांनो या खिंडला मारखिंड असे म्हणतात. इथून तुम्ही सह्याद्रीचं एक विहंगमय दृश्य इकडे बघू शकता. तिथून खालून आपण चलत वरती आलो आणि हा आपल्याला आता किल्ला अजून वरती सर करायचा आहे. छोटा किल्ला आहे परंतु चढायला थोडा अवघड आहे, कठीण आहे. तुम्ही इकडे बघू शकता हा सह्याद्रीचा पर्वतरांगा आपण बघू शकतो इथं.
सुरुवातीलाच मित्रांनो इथं आल्याच्या नंतर आपल्याला तटबंदी दिसते, जी थोडी ढासळलेली आहे. पण थोडं वरी आल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक गुफा पाहायला भेटतात. इथून एक लोखंडी शिडी आहे, ती तुम्हाला चढावी लागेल. ह्या आहेत इथल्या गुफा, ज्या पूर्वीच्या काळी राहण्यासाठी याचा उपयोग केला जाईल व नजर देखरेखीसाठी याचा उपयोग होईल. तर तुम्ही किल्ल्यावर राहण्यासाठी आले तर इथं राहू पण शकता. समोर बघू शकता इकडं लोखंडी शिडी आहे, ती तुम्हाला चढायची आहे. आणि इकडं समोर जो फेमस पॉइंट आहे, तर हा मित्रांनो दगड बघू शकता कसला टेकलेला आहे. जेव्हा हा पडला असेल तेव्हा खतरनाक असू शकतो. वाघजाई मंदिर. तर मित्रांनो आता आपण त्या पॉइंटला येऊन पोहोचलो आहोत जिथे लोखंडी शिडीने तुम्हाला वरती जावं लागतं. हा खतरनाक थरार आहे. बघू शकता पाण्याचं टाक आहे, कसलं उत्तम नितळछंग पाणी, एक नंबर पाणी, ओळखू पण येत नाही. तर तुम्ही हे पाणी पिण्यासाठी वापरू शकता. गडावर एवढंच एक ठिकाण पिण्याच्या पाण्याचं आहे व इथून तुम्ही साखळीत धरून चढू शकता. बघा मी इथून आलोय खालून. एवढंच एक थोडा अवघड पॅच आहे, बाकी व्यवस्थित आहे. चला आता आपण पुढे जाऊ.
म्हणून इथं चढण्यासाठी अशी बांधलेली दुर्ग सेविकांनी. तर आता आपल्याला असं वरी जायचं, इथून थोडं राहिलं आता. आपला माईक आज बंद पडल्यामुळे तुम्हाला आवाजाचा प्रॉब्लेम येऊ शकतो. संयुक्त पाण्याचे टाके आलं की परत एकदा पाण्याची टाकी आपल्याला इथं पाहायला भेटते. केला जाईल. इथं 2-3 पाण्याचे टाके आहेत. चढायसाठी थोडा कठीण किल्ला आहे हा. इथून परत वायरोपला धरून तुम्हाला वरी जायला लागते. आपण आलेला पॅच होता, बघू शकता, ह्या पॅचने आपण वरी आलो. फायनली आपण मेन दरवाजाच्या इथे आलेलो आहोत, जो पडलेल्या अवस्थेत दिसत आहे. खरोखर अवघड आहे हा किल्ला चढण्यासाठी. खालून आलो आपण खालून, हे बघू शकता इथं किल्ल्यावर चढायला एक छोटासा पॅच अवघड आहे, बाकी सहज येऊ शकता. मोठ्या व्यक्तीला, वयस्कर व्यक्तीला चढण्यासाठी खूप अवघड आहे. तर हा किल्ल्याचा बुरुज आहे, तटबुरुज बघू शकता, त्याची भिंत आहे. आणि जेव्हा तुम्ही इकडे वरती येताल आपल्याला एक झाड दिसते, माडाचं का ताडाचं काहीतरी आहे विशेष स्पेशल. शौचकूप, शौचकूप म्हणजे पूर्वीच्या काळचे शौचालय, अशा टाईपचे हे शौचालय होते पूर्वीच्या टाईपचे. गडाच्या उजव्या साईडला ह्या टाईपचं स्ट्रक्चर आहे.
मित्रांनो, उन्हाळ्यात गड किल्ले फिरायचे फायदा हा आहे, तुम्हाला किल्ल्यावरील संपूर्ण वास्तू पाहायला भेटतात आणि दुसरी गोष्ट, आजूबाजूचा जो परिसर आहे, सह्याद्री पर्वत शृंखला एकदम स्पष्ट पाहायला भेटते. त्यामुळे तुम्ही उन्हाळ्यात पण ट्रेक करू शकता अवश्य. आता आपण गडाच्या वरती आलो आहोत. फायनली आपण किल्ल्याच्या टॉप पोझिशनला आलो आहोत, जिथे चौथऱ्याचा तुम्हाला आता वास्तू नुसता बेस पाहायला भेटेल. किल्ल्यावर असं पाहण्यासारखे अजून वास्तू अशा नाहीत, पण हा नजारा बघू शकता तुम्ही. ghangad किल्ल्यावरून दिसणारे किल्ले तैलबैला, सुधागड, सरसगड, अवचितगड तुम्हाला हे किल्ल्यावरून पाहायला भेटतात. महाराजांची संपूर्ण गड किल्ले पाहण्याचे जर स्वप्न आहे, पण जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा नवनवीन किल्ले घ्या, सह्याद्री अनुभवून घ्या. हाच जन्म आहे, नंतर काय खरंय. तटबुरुज. मित्रांनो, आता आपण किल्ला उतरत आहोत, थोडा राहिला उतरायचा. सध्या एकदम जंगलाच्या वाटातून चाललो आहोत, झाडीतून. तर मित्रांनो, आपला किल्ला बघून झाला आहे. सध्या 11:30 वाजलेत. आता आपण बघूया पुढच्या कोणत्या स्पॉटला जायचे. तर तुम्हाला सांगतो, हा जो सिमेंट रस्ता आहे तो ghangad किल्ल्याला जातो. इकडे तुम्ही जर पाठीमागं बघितलं तर इकडून ताम्हिणी घाटाकडून मुळशी मार्गे येतात आणि जर इकडल्या साईडनं आले तर तुम्ही लोणावळ्या मार्गे येतात. आणि इथं एक पाटी लावलेली आहे ghangad किल्ला म्हणून. तर तुम्ही इथून इकडनं आले तर लेफ्ट साईडनं घनगडला जाऊ शकता आणि समोर जर गेले तर तुम्हाला तैलबैला, लोणावळा त्या साईडला जाता येईल. तर आजचा आपला व्हिडिओ आपण इथं संपत आहोत. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.